उदगीर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट उद्या भव्य शक्तीप्रदर्शन करणार आहे. जिल्हा परिषद मैदानावर होणाऱ्या या सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब विशेष उपस्थित राहणार असून उदगीरच्या विकासाचा महत्त्वपूर्ण रोड मॅप ते मांडतील. लाडकी बहीण योजनेचा उदगीर शहरात झालेला मोठा प्रभाव आणि पुढील टप्प्यातील लाभ याबाबत थेट संवाद साधला जाणार आहे. शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदासाठी उच्च शिक्षित उमेदवार प्राध्यापिका सुनीता पंचाक्षरी यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यापासून शहरातील महिला, युवक आणि शिक्षित वर्गामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. पाणी टंचाई, रस्ते, स्वच्छता आणि महिला सुरक्षा या प्रमुख मुद्द्यांवर निर्णायक भूमिका मांडली जाईल. विशेषतः म्हणजे या ऐतिहासिक सभेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी नागरिकांना केले आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडे अकरा वाजता होणारी ही सभा शहरातील राजकीय समीकरणांना नवी दिशा देणारी ठरेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.
माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांची जाहीर सभा उदगीर जिल्हा परिषद मैदान येथे वार शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उदगीर शहरातील सर्व सुजाण मतदार बंधू भगिनी, नागरिक मित्रांनो, मोठ्या संख्येने जिल्हा परिषद मैदान येथे आपला लाडका भाऊ, लाडक्या बहीण योजनेचा आपला खरा भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व सर्व उदगीर शहरातील मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय महाराष्ट्र. धन्यवाद.